नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपण आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे की या बैलगाड क्षेत्रा क्षेत्रामध्ये झालेले गोळीबार. तर मित्रांनो, आज प्रत्येकाला बैलगाडा म्हटलं की पंढरीशेठ फडके हे काही नाव नवीन नाही आहे. अंगावरती तीन चार किलो सोनं, पांढरे शुभ्र कपडे, पायामध्ये पांढरी कोल्हापुरी, डोळ्याला ब्रँडेड ब्लॅक गॉगल, हे व्यक्तिमत्व आपल्या लगेच समोर येतं. हे आहेत मित्रांनो पंढरीशेठ फडके, पनवेल पट्ट्यात वास्तव्य असणारे व व्यवसायाने जमिनी खरेदीचे व्यवसाय व बिल्डर म्हणून या ठिकाणी त्यांचा व्यवसाय आहे. लहानपणापासून त्यांना छकड्याचा नाद होता. त्यानंतर बैल जिंकल्यानंतर त्यांच्या अनोखी अदा म्हणजे त्यांचा डान्स, त्यानंतर छकड्यावरती बसून ते डान्स करत असत, त्यांची अशी ख्याती होती. अतिशय लहानपणापासून त्यांना म्हणजे वडिलोपार्जित असताना त्यांच्या वडिलांना सुद्धा या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा नाद होता. त्यांच्या स्वतःच्या दावणीला असणारा साज म्हणजे त्यांचा बादल, बंड्या, पक्षा, सर्जा, राजा, निशान, वजीर ही सर्व त्यांच्या दावणीला असणारी साज होती. परंतु मुंबईमध्ये बैल सांभाळणे म्हणजे खूप अवघड, त्यामुळे त्यांनी ही जी बैल आहेत ती पश्चिम महाराष्ट्र म्हणजे खटाव, माण, सातारा या सर्व ठिकाणी बैलगाडा ड्रायव्हरला त्यांनी ती त्या ठिकाणी त्यांच्याकडे त्यांच्या दावणीला ठेवली होती. त्याच्या बदल्यात ते त्यांना सांभाळण्याच्या बदल्यात पैसेही देत होते व ते या ठिकाणी नवनवीन ड्रायव्हर लोकांना सुद्धा या ठिकाणी चांगल्या संधी देत होते व ड्रायव्हर लोकांवरती जीव लावायचे. जर एखाद्याने सांगून गाडी मारली तर त्यांना गाड्या भेट द्यायचे, बुलेट, हिरो होंडा वगैरे. आपले बाळू दिवडे यांनी सांगून बिनजोडची गाडी मारल्यामुळे त्यांना त्यांनी बुलेटही गिफ्ट दिली होती. त्यानंतर आपले हिंदकेसरी विठ्ठल नाना, विठ्ठल नाना हे त्यांचा वर्जा सर सॉरी सर्जा, निशान, वजीर यांच्यावरती भरपूर बिनजोडच्या गाड्या मारल्या त्यांनी. त्यानंतर बारीक ड्रायव्हर सुद्धा पंढरीशेठ फडकेंकडे बरेच काही दिवस होते. म्हणजे अशा ड्रायव्हरची पारख असणारे किंवा एखादा ड्रायव्हर चमकल्यानंतर त्याला आपल्या तिथे ठेवणे व बिनजोड शर्यतीसाठी त्याला जिंकल्यानंतर खुश करणे हा त्यांचा असा एक स्वभावच होता. परंतु मित्रांनो, याच स्वभावाचं रूपांतर नंतर या बिनजोडीमध्ये करत करत असताना यामध्ये एक अजून एक बैलगाडा प्रेमी आले, ते म्हणजे आपले राहुल भैया पाटील, मनाने अतिशय असणारे दिलदार व्यक्ती. त्या ठिकाणी पंढरीशेठ फडके आणि राहुल भैया पाटील यांचा मथुर, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी हा मथुर बिनजोडसाठी हा एक नंबर असणारा मथुर ज्यावेळेस मैदानामध्ये उतरला आणि पंढरीशेठ फडकेंच्या बादलला त्यांनी तीन वेळा मात दिली. तेव्हा मात्र त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, थोडीफार शिवीगाळही झाली असंही म्हणता येईल. त्यानंतर पंढरीशेठ फडकेंनी सर्जा, मांगडे तात्यांचा सुंदर, भारत, सोनारपाड्याचा सोन्या यांनाही घेऊन मथुरला हरवण्याचा प्रयत्न केला, परंतु मथुर या ठिकाणी काही हरलेला नाही. त्यानंतर मात्र यांच्यामध्ये दुश्मनी अनेकच वाढत गेली. तर हे एक त्याचं कारण आहे गोळीबाराचं. आणि दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक म्हणून राहुल भैया पाटील हे निवडणूक लढवणार होते. हे ज्यावेळी पंढरीशेठ फडकेंच्या लक्षात आलं की कुणाल पाटलाच्या विरोधात, कुणाल पाटील हे यांच्या अगोदरचेच मित्र, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणार हे लक्षात आल्यानंतर राहुल भैया पाटलांचं असं म्हणणं आहे की यांनी कट केला यांना संपवण्याचा. त्या ठिकाणी अंबरनाथ येथे आनंदनगर येथे अठरा राऊंड त्या ठिकाणी अंधाधुंद फायर झाल्या, त्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मग त्यानंतर मात्र चोवीस तासाच्या आतमध्ये पंढरीशेठ फडके यांना अटक करण्यात आली व तदनंतर त्यांची ज्यावेळेस जामीन झाली, त्यांना मधुमेहाचा अतिशय त्रास होता, त्यामध्ये त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं, त्यांना चालताही येत नव्हतं आणि त्याच काळामध्ये त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. अशा पद्धतीने असा एक बैलगाडा प्रेमी या ठिकाणी हरपला. तर मित्रांनो, बिनजोड म्हणजे या ठिकाणी बरेच लोक असे म्हणतात की लोक एकमेकांची या ठिकाणी जिरवायला येतात, ते खेळ खेळायला येत नाही. हे एक उदाहरण झालं. आणि दुसरं गोळीबाराचं प्रकरण म्हणजे आत्ताचं ताजंच आपलं निंबाळकर सरांचं आहे, जे दिलदार निंबाळकर सर म्हणजे एक दिलदार व्यक्तिमत्व होतं. पोलीस अकॅडमी या ठिकाणी ते फलटणला चालवत होते. सुंदर बैलाच्या व्यवहारातून सुंदर बैलाचा व्यवहार हा गौतम काकडेंशी सदोतीस लाख रुपयाला झाला होता व त्या व्यवहारापोटी त्यांना पाच लाख रुपये अगोदर देण्यात आले होते. त्या व्यवहारात विठ्ठल नाना सुद्धा होते, विठ्ठल ड्रायव्हर म्हणजे त्यांना आम्ही विठ्ठल नानाही म्हणतो. तर मित्रांनो, तत्पूर्वी थोडासा सरांचा इतिहास सांगायचा म्हटलं तर सरांनी विठ्ठल नानाला या ठिकाणी ज्यावेळी सासवडचं मैदान भरलं होतं आणि विठ्ठल नाना एकटेच हातामध्ये चप्पल घेऊन चिखल तुडवत चालत होते, त्यावेळी सरांनी त्यांना त्या ठिकाणी इट्रिगा गिफ्ट करण्याचं ठरवलं व त्यांना संपूर्ण इट्रिगाचे पैसे भरून इट्रिगा गिफ्ट केली. असे एक सर दिलदार मनाचं व्यक्तिमत्व होतं. त्या ठिकाणी सर त्यांना बंगलाही बांधून देणार होते, परंतु त्याच पिरियडमध्ये हा जो सुंदर बैलाचा व्यवहार झाला याच्यामध्ये सरांचा गौतम काकडे यांनी गोळी झाडून खून केला.
मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र आहे, हे काही कुठलं रणांगण कुठलं वार नाहीये की युद्ध नाहीये. आज मित्रांनो या ठिकाणी सर गेले असता आज त्यांच्या दावणीचा सांभाळ पूर्ण विठ्ठल नाना या ठिकाणी आपला साई सर्जा, सर्जा तर वेगाचा बादशाह आहे. आत्ताच विरकरवाडीचंही मैदान त्याने मारलेलं आहे, विरकरवाडीची ओपन फायनल त्याने मारलेली आहे. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ते सर्जाचाही सांभाळ करत आहेत. तर सांगण्याचा अर्थ असा आहे मित्रांनो या ठिकाणी की हे एक खेळाचं मैदान आहे. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची काही मारामारी का दुश्मनी नाही. हा जर खेळ खेळाच्या पद्धतीने खेळला तर या ठिकाणी हा सर्वोत्कृष्ट दर्जाचा महाराष्ट्राचा खेळ आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर बैलगाडा प्रेमींना माझी विनंती आहे की याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.